या लोकांसाठी गेली पाच वर्ष झाले माझ्याकडून केक जात आहे. जशी मी बेकिंग क्षेत्रात आली आहे, पाच ते सहा वर्ष झाली, त्यांच्या घरात बाहेरून एकही केक येत नाही, इतका माझ्यावर त्यांचा ट्रस्ट आहे. असो असे भरपूर कस्टमर आहेत आणि केकच्या कॉम्बिनेशनवरून तुम्हाला कळत असेल की हा मी पेट्रोल पंपच्या बड्डेसाठी केक बनवलेला आहे. इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे आणि त्यांच्या केक जो पेट्रोल पंप आहे तर त्यांचं वर्ष पूर्ण झालं की मग ते केक कट करतात. तर असे बरेच वर्ष झालेत आणि प्रत्येक बड्डेसाठी ते आपल्याकडूनच केक नेतात. त्यांच्या लोगोप्रमाणे कलर कॉम्बिनेशन मी बनवलेलं आहे आणि खूप विश्वासाने ते मला ऑर्डर देतात, भरपूर मोठी ऑर्डर देतात. याच केकसोबत अजून एक केकसुद्धा आहे, तर तो तुम्हाला कळेलच, त्यावरती मी फोटो प्रिंट ठेवले. गेली पाच सहा वर्ष झाले वेगवेगळ्या प्रकारचे केक मी त्यांना बनवून दिलेले आहेत. जसे ते सजेस्ट करतात तसाच केक मी त्यांच्यासाठी बनवून देत असते, त्यामुळे आणखीनच त्यांचा विश्वास संपादन केलेला आहे. आणि याचसोबत आणखीही एक किलोचा केक होता. आता हा केक जो आहे तो सगळे जे कर्मचारी आहेत पेट्रोल पंपवरती तर ते डायरेक्ट पंपावरती कापतात आणि जो दुसरा आहे तर तो त्यांनी त्यांच्या घरात कापण्यासाठी ऑर्डर केला होता. तर तोही केक आहेच, पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवेल. तर त्यावरती मी फोटो प्रिंट ठेवली आहे, पण ती इडिबल नाही. मी फोटोवाल्याकडनं, आपला जो फोटोग्राफर असतो त्याच्याकडनं डायरेक्ट फोटो ब घेतला होता आणि तो फोटो बनवून घेतला होता. पण त्यांना सांग सांगितलं कट करताना वरची प्रिंट काढून टाका आणि मग तुम्ही केक केक कट करा. तर बघा या पद्धतीचं कॉम्बिनेशन मी यूज केलं आणि खूप छान दोन्हीही केक झाले होते. एक चॉकलेट आणि एक पायनॅपल फ्लेवरचा केक होता. खूप सुंदर केक झाले होते. तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडले तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फोटो केकचे साधारणतः सातशे ते आठशे रुपये घेऊ शकतो आणि जो मोठा केक आहे त्याचे मी दोन हजार रुपये घेतले होते. केक आवडले तर एक लाईक नक्की करा. बाय.